एक समृद्ध गाव जर आपण तयार केलं तर निश्चितपणे आपण या ठिकाणी समृद्ध राज्य आणि समृद्ध आपला देश तयार करू शकतो. देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी गेल्या दहा वर्षामध्ये ग्रामविकासाला प्राधान्य देत सर्वात जास्त निधी हा ग्रामविकासाकरता उपलब्ध करून दिला. वेगवेगळ्या वित्त आयोगाच्या माध्यमातून थेट ग्रामपंचायतींना निधी मिळेल अशा प्रकारची व्यवस्था उभी केली आणि शिक्षण, आरोग्य, रोजगार, इन्फ्रास्ट्रक्चर या संदर्भातल्या सगळ्या योजना या ग्रामीण क्षेत्रामध्ये सामाजिक आर्थिक परिवर्तन कशा आणू शकतील याच्यावर केंद्रित केल्या. विशेषतः महिला आणि बालविकासाच्या योजना, एकीकडे बालकांचं आरोग्य आणि दुसरीकडे आमच्या महिलांना अधिकारिता मिळाली पाहिजे, त्यांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळाला पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न हा त्या ठिकाणी केला. आणि म्हणूनच मला असं वाटतं की एक चांगली दिशा आज आपल्या ग्रामविकासाला मिळालेली आहे.